भारतरत्न श्रद्धेय व माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जीवनावर प्रदर्शित झालेल्या मैं अटल हूँ या हिंदी बायोपिक चित्रपटाचा विशेष शो भाजपाचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून तीनहात नाका येथील इटर्निटी मॉल येथे शुक्रवारी 19 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजता आयोजित करण्यात आला होता. या चित्रपटासाठी ठाण्यातील नागरिक व नव्या पिढीला मोफत तिकीटं ठेवण्यात आले होते. यावेळी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्यासह असंख्य भाजपा कार्यकर्ते व युवा पिढी उपस्थित होती. तसेच या चित्रपटाला ठाण्यातील नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळालाय असे यावेळी सांगण्यात आलं. यावेळी आमदार संजय केळकर यांनी सांगितले, मैं अटल हूँ हा चित्रपट देशातील तरुणाईला एक नवीन अध्याय देणार आहे. खऱ्या अर्थानं अटलजींचं पूर्ण आयुष्य जे आदर्श आहे ते आदर्श प्रधानमंत्रींचं काम आणि त्यांचे अष्टपैलूचं नेतृत्व पाहायला मिळणार आहे. तसेच कवी हृदयांचे अटलजी या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांसमोर येत आहेत. या गोष्टीचा मला आनंद वाटतोय की पुढच्या पिढीला सामाजिक व राजकीय क्षेत्रात कसं काम करावं, कसं नेतृत्व असलं पाहिजे, कशा प्रकारे संस्कृती जोपासली पाहिजे ते या चित्रपटाच्या माध्यमातून मोठं मार्गदर्शन ठरणार आहे. तसेच यावेळी आमदार निरंजन डावखरे यांनी सांगितले, मैं अटल हूँ हा चित्रपट देशभरात सगळीकडे प्रदर्शित होतोय. ठाण्यामध्ये हा आवर्जून भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते तसेच तरुण पिढी यांच्यापर्यंत पोहोचावा या दृष्टिकोनानं या चित्रपटाचं मोफत प्रदर्शन आयोजित केलंय. तरुणांना अटलजींच्या आयुष्यांबद्दल कळावे म्हणून आम्ही आज या ठिकाणी या चित्रपटाचं आयोजन केलंय. तसेच या चित्रपटाला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं निरंजन डावखरे म्हणाले आहेत. तसेच माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांनी सांगितलंय की त्यांच्यावर जेवढं लोकांनी प्रेम केलंय तेवढंच गेल्या 20 वर्षात अटलजींनी केलंय. त्या सर्वांची आठवण लोकांच्या मनात सदैव ताजी राहील. या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळेल याच्यात काहीच शंका नाही असं सहस्त्रबुद्धे म्हणाले आहेत.
आज मैं अटल हूँ हा चित्रपट देशभरात सगळ्याकडे प्रदर्शित होतोय आणि या इकडे ठाण्यामध्ये हा आवर्जून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर युवा जे कार्यकर्ते आहेत किंवा नवतरुण आहेत त्यांच्यापर्यंत अटलजींच्या जीवनाची कहाणी पोचली पाहिजे या दृष्टिकोनाने या चित्रपटाचं आम्ही प्रदर्शन ठेवलेलं आहे. अटलजीचं जे जीवन आहे आणि जे संघर्ष त्यांनी केला, जो त्याग त्यांनी देशासाठी केला, त्या संदर्भातली भूमिका या इकडे पंकज जी यांनी सादर करत असताना एक अतिशय चांगल्या पद्धतीचा चित्रपट आहे आणि ह्या नवतरुणांना अटलजी कळावे या दृष्टिकोनाने या चित्रपटाचं या इकडे आम्ही आयोजन केलं आहे आणि आपण बघतोय की फार चांगला प्रतिसाद याच्यामध्ये लोकांचा भेटत आहे.
मैं अटल हूँ हा चित्रपट देशातल्या तरुणाईला एक नवीन अध्याय देणारा असेल. खऱ्या अर्थाने अटल बिहारींचं पूर्ण आयुष्य जे आहे ते ज्याला म्हणता येईल एक आदर्श आयुष्य, आदर्श लोकप्रतिनिधीसारखं काम, आदर्श प्रधानमंत्रीसारखं काम आणि अटलजींचं सगळं अष्टपैलू जे नेतृत्व आहे, कवी हृदयाचे अटलजी, हे देखील या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांसमोर येत आहे.
अरे खालती घे माईक.
मला आनंद वाटतो की पुढच्या अनेक पिढ्यांना सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे, कसं नेतृत्व असायला पाहिजे, कसं वक्तृत्व असायला पाहिजे, कशा प्रकारची संस्कृती जोपासायला हवी, ते खऱ्या अर्थाने अटलजींच्या या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला एक मोठं दिशादर्शन या माध्यमातून होणार आहे.
मैं अटल हूँ हा जो चित्रपट आहे आणि त्याच्यासाठी आत्तापासून मिळत असलेला प्रतिसाद, त्याची वर्तमानपत्रात होत असलेली चर्चा, हे सगळं बघितलं तर लक्षात येतं की मैं आढळ हूँ असं अटलजींचं स्थान आहे. आणि विशेषतः महाराष्ट्राशी त्यांचं वेगळं नातं आहे, त्यांना मराठी भाषाही येत होती आणि अटलजींच्या कार्यकर्तृत्वाचे जे सगळे पैलू आहेत, एक ज्येष्ठ नेते म्हणून देशाचे, त्याचबरोबर पंतप्रधान म्हणून असलेली त्यांची कामगिरी, कवी आणि साहित्यकार, एक ज्येष्ठ पत्रकार या नात्याने त्यांनी केलेलं काम, या सगळ्याची एक अमिट छाप भारतीय जनमनावर आहे. आणि मला असं वाटतं की अटलजींवर जेवढं प्रेम लोकांनी केलं आहे अलीकडच्या काळामध्ये, गेल्या 20 वर्षामध्ये अटलजींनी जे जे काम केलं आहे त्याची सगळ्याची आठवण लोकांच्या मनामध्ये नेहमी सदैव ताजी राहिलेली आहे आणि त्यामुळे या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद मिळेल याबद्दल माझ्या मनात खात्री आहे.